दिंडोरी तालुक्यातील नळवाडपाडा येथे पोषण आहार मेळावा. Pernod Ricard India Foundation, Child Survival India Dindori आणि ग्रामपंचायत नळवाडपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने पोषण आहार मेळावा वार गुरुवार या दिवशी घेण्यात आले. सदर कार्यक्रमात गरोदर माता, स्तनदा माता व सामान्य महिलांनी सहभाग घेतला. त्यात 67 महिलांनी भाग घेतला. या कार्यक्रमात महिलांना पौष्टिक आहाराचे महत्त्व व सकस आहाराच्या सवयीबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. त्यामध्ये आहार तज्ज्ञ निंबा राठोड यांनी पोषण आणि आरोग्य या विषयावर सत्र आणि प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच पाककला स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये मंदा महाले, गजरा महाले, कविता गवळी या महिलांनी सहभाग नोंदवला व त्यामधून बक्षीस देण्यात आले. त्यानंतर पोषणावर आधारित रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये 7 महिलांनी भाग घेतला. त्यामध्ये सुनीता वरटे, अर्चना गावित, राणी महाले या महिलांनी नंबर घेऊन बक्षीस देण्यात आले. ग्रामपंचायत नळवाडपाडा येथील ग्रामसेविका ललिता खांडवी, सरपंच हिरामण गावित, आशा सेविका गजरा महाले, मनीषा गावित, अंगणवाडी सेविका कविता गवळी, मंदा महाले, सुमन शिंदे, शिपाई रामदास महाले, देवराम चौधरी यांचे सहकार्य लाभले. चाइल्ड सर्व्हायवल इंडियाचे सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक विनोद अडोकर, मेडिकल ऑफिसर डॉक्टर अनुजा जाधव, फार्मासिस्ट राकेश ढाकणे, आरोग्य शिक्षक कृष्णा पवार, नंदिनी चौधरी आणि अजय तासकर व आदी कर्मचारी व महिला उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी कृष्णा पवार, दिंडोरी.